Sindhudurg जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडण्याची घटना अतिशय लाजिरवाणी आहे. याचा तीव्र निषेध करीत जतमध्ये शिवतीर्थावर आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक केला. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. आमच्या दैवताचा अपमान कदापि सहन केला जाणार नाही. या घटनेमुळे राज्यभरातील शिवप्रेमी जनतेमध्ये तीव्र संताप आहे. पुतळा कोसळल्याप्रकरणी फक्त ठेकेदार आणि अधिकारीच नाही तर राज्यातील व केंद्रातील भ्रष्ट सरकार हे देखील तितकेच गुन्हेगार आहेत. हा संताप येणाऱ्या काळात या सरकारला नक्कीच दिसून येईल. यावेळी सोबत खासदार विशालदादा पाटील, जतचे आमदार माननीय विक्रमसिंहदादा सावंत, काँग्रेस कार्यकर्ते, शिवप्रेमी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.